अनुलोमचा शासकीय अधिकारी व अनुलोम मित्र परिचय मेळावा सोना गार्डन सारखणी येथे संपन्न. 1 जुलै 2016 पासून एकात्मिक विकासाकडे वाटचाल करत समाजातील आर्थिक दुर्बल घटकांपर्यंत सरकारी योजना पोहोचविण्याचे काम अनुलोम सततपणे करत आहेत. एवढेच नव्हे तर समाजात सकारात्मकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रात साजरे करत आहेत. याच उपक्रमाचा भाग म्हणून आज किनवट माहूर भागातील अनुलोम मित्रांचा शासकीय अधिकाऱ्यांसोबत परिचय मेळावा सोना गार्डन सारखणी येथे साजरा झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अनुलोम संस्थेचा परिचय आणि अनुलोम मित्रांची सेवाभावी वृत्ती यावर उपविभाग जनसेवक अर्जुन कदम यांनी प्रकाश टाकला. सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. सोबत अनुलोम मित्रांना सहकार्य करण्याचा शब्दही दिला. कृषी सहाय्यक राजूरकर यांनी अनुलोम मित्रांना शेती विषयातील महत्त्वाच्या योजनांची विस्तृत माहिती दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणात कुंभार सरांनी अनुलोमचे कार्य आणि कार्यकर्ते यांच्या कामाचे कौतुक केले. आभार प्रदर्शन करत असताना किनवट भाग जनसेवक राजेंद्र जयस्वाल यांनी या कार्यक्रमात आलेल्या अनुलोम मित्रांचे शासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन अनुलोम मित्रांनी केले होते. सूत्रसंचलन मयुरेश वाडगुरे, अनुलोम मित्र परिचय जितेंद्र रामेलवार तर अनुभव कथन ऋषिकेश चौधरी यांनी केले होते. कार्यक्रमात स्वयंस्फूर्तपणे आलेले पत्रकार बांधव, सारखणी येथील सरपंच व दोन्ही तालुक्यातून स्वखर्चाने आलेले अनुलोम मित्र हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले.
अनुगामी लोकराज्य महाअभियान 1 जुलै 2000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून कार्य करते. या सगळ्या कार्यक्रमामध्ये अनुलोम मित्रांना शासकीय योजनाचा परिचय व्हावा, त्यांना सगळ्या योजनांची व्यवस्थित माहिती मिळावी आणि त्या योजना शासकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि अनुलोम मित्रांच्या माध्यमातून त्या योजना समाजातील दुर्बल आर्थिक जो दुर्बल घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या म्हणून आज किनवटमध्ये शासकीय अधिकारी व अनुलोम मित्र परिचय मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये विविध शासकीय अधिकाऱ्यांनी अनुलोम मित्रांना सरकारी योजनाबद्दल प्रशिक्षित केले आणि आता निश्चितच या कार्यक्रमामधून सगळे अनुलोम मित्र ही ऊर्जा घेऊन समाजामध्ये सकारात्मकता निर्माण करतील असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार. शासकीय अधिकारी अनुलोम मित्र परिचय मेळावा या संदर्भात काही शासनाकडून शेतकऱ्यापर्यंत विविध गोरगरिबांना योजना कसे पुरावा करण्यात येतो याबद्दल विविध प्रकारे अनुलोम मित्रमंडळ यांच्याकडून चर्चा विनिमय करण्यात आलेला आहे व गोरगरिबापर्यंत हा योजना लवकरात लवकर आपण समजून सांगून ही योजना देण्यात यावी ही विनंती.
करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठ्या आनंदी उत्सवापैकी, खूप मोठ्या उत्सवापैकी एक गणेश स्थापना असते आपल्याकडे आणि गणेश उत्सव हा खूप मोठा फेस्टिवल मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या फेस्टिवलपैकी. तर इथं आता बोलत बोलत एक निघले की प्रत्येक गावचे आपल्या माझ्या 52 गावामध्ये किंवा आपल्या किनवट माहूर तालुक्यामध्ये किती अनुलोम मित्र असतील आपले, एक जनरल चर्चा म्हणून.
सर पूर्ण
ज्यावेळेस चालू झालेला होता त्यावेळेस आपला भारत देश हे पारतंत्र्यात होता. त्यावेळेस आपल्याला संघटन हे करणं गरजेचं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, एकी करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी आपल्याला मंडळाची स्थापना केली होती. पण आता भारत देश स्वतंत्र झालेला आहे, आता आपल्याला आनंद उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. तर अलीकडे याचं स्वरूप डीजे लावणं, दारू पिणं आणि नाचणं याचं जास्त उपद्रव वाढत आहे. तर माझ्या पूर्ण गेल्या वर्षी 52 गावामध्ये एकाही गावाने डीजे डॉल्बी लावलेली नव्हती. परंतु ठीक आहे, आता राजा आहे इथं थांबलेला भोसले, राजू भोसले, तर याचं दहलीचे किती जण आहेत इथं अनुलोम मित्र? तर तुम्हाला एक हे आहे की माझ्या पूर्ण गावामध्ये आता सध्या माझं दहली केंद्र लक्ष केंद्रित आहे. मी काल ज्यावेळेस पूर्ण अहवाल वाचत होतो इतिहास आपल्याचा, तर दहलीचं एक असं गणेश मंडळ आलेलं आहे की करत आहोत, त्याच्यातले 40 जणांचे नावं पुढे गेलेले, तर 2 दिवसामध्ये त्यांच्या नोटीस निघणार आहे. तर टोटल आता अनुलोम मित्रांना माझी विनंती आहे की आपापल्या गावामध्ये पूर्णतः डॉल्बी डीजे मुक्त आपल्याला गणेश मंडळ स्थापन करायचं आहे आणि विसर्जन करायचं आहे पूर्णतः म्हणजे पूर्णतः. म्हणजे तुमचं ते फक्त गणेश मंडळाचे आणि गणेशाचे गाण्याचं त्या मंडळामध्ये राहिलं पाहिजे. तर या कार्यक्रमामध्ये हे माझं काम करून घेत आहे मी, की माझा बी संदेश तुम्ही तुमच्या जसं शासकीय योजनेचा लाभ आणि कार्यक्रम तळागाळातल्या लोकांपर्यंत तुम्ही जसं पोहोचत आहात तसं पोलिसांचा देखील पत्रकारांना मित्रांना विनंती आहे आणि तुमच्या अनुलोम मित्रांना विनंती आहे की तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा. आता इथं दोघं तिघं जण आपले बसलेले इथं, त्यांच्याही मिटिंग घेतली होती, पण त्यांनी गेले वेळेस थोडं हे केलेलं होतं, तुमच्या बी नोंदी झालेलं आहे. आता आपण स्वतःपासून हे करायचे. आपण अनुलोम मित्रांच्या एका कार्यक्रमाला होत ना, पूर्णतः निस्वार्थ काम आहे आपलं, बरोबर आहे का? काही याच्यात लाभाचं कोण अपेक्षित आहे का? कोणीच नाही. एवढं जर असेल तर सुरुवात आपल्यापासून करायची, बरोबर आहे दत्ता?
दत्ताच्या शेजारचा, ठीक आहे सचिन, याला प्रसिद्धी दिली पाहिजे की आपले आता यावेळेस चांगलं काम आहे. याच्यामध्ये मी माझंही काम एक्स्ट्रा तुमच्यावर लादलेलं आहे. तुम्हाला ज्या बी कोणत्या वेळेला जर तुम्हाला माझ्याकडून कोणतीही मदत पाहिजे असेल, कुठं तुम्हाला कुठल्या योजना तुम्हाला तळागाळापर्यंत पोहोचवण्याला जर अडचण येत असेल तर कुठल्याही वेळेला मला फोन करा, मी तुमच्या मदतीला 24 तास हजर आहे. मला खूप कौतुक तुमचं, खूप चांगल्या कामाला अजून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकमान्य टिळकांनी पळवून लावलं होतं. म्हणजे एवढी या उत्सवाची ताकद आहे आणि दुर्दैवाने या गोष्टीला आपल्याला मान्य करावं लागेल की सध्या हा जरा सगळा उत्सव वेगळ्या पद्धतीने चाललाय. परंतु सर, आम्ही तुम्हाला विश्वास देतो की आमचे सगळे अनुलोम मित्र, विशेषतः राजदीप भाऊ इथं आता उभे आहेत, बसून आहेत, नक्की सांगतील ते.
राजदीप भाऊच्याच मंडळावर लक्ष ठेवा.
ते मग माझ्या माध्यमातून तुम्हाला विलक्षण पद्धतीनं काम करतात आणि अशा पद्धतीने.